नमस्कार, मी SR Pawar आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय शिरीष महाराजांच्या आत्महत्येचं कारण मोबाईलमधला डेटा अशा पद्धतीचं एक थंबनेल वापरून मी आपल्यासमोर आलेलो आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की मोबाईलमधील डेटा अशा पद्धतीचं थंबनेल जरी वापरलेलं असलं तरीसुद्धा मोबाईलमधला डेटा डिलीट केला याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं होतं अशा पद्धतीनं मी मुळीच विश्लेषण करणार नाही किंवा अशा पद्धतीनं काहीतरी सनसनाटी बातमी देण्याचा सुद्धा माझा प्रयत्न नाही किंवा मोबाईलमधले डेटा डिलीट केला याचा अर्थ निश्चितपणे त्यात काहीतरी चुकीचं होतं असं अजिबात माझं म्हणणं नाही. ही गोष्ट या व्हिडिओच्या सुरुवातीला मी क्लिअर करत आहे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की जर चार चिठ्ठ्यांमधून अशा पद्धतीनं त्यांनी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे, त्यांच्या आत्महत्येचं कारण त्यांनी दिलेलं आहे, तर मोबाईलमधील डेटा डिलीट करण्याची आवश्यकता नव्हती. मात्र अशा पद्धतीचं कुठलं असं एखादं कारण होतं की ज्या कारणामुळे शिरीष महाराजांनी त्यांच्या मोबाईलमधील सर्व डेटा डिलीट केलेला आहे, या कारणाचा सुद्धा शोध घेण्याची आवश्यकता आहे. अशाच पद्धतीचं एक सुटसुटीत आणि व्यवस्थित भाषेमधून मी हे विश्लेषण करणार आहे. मी परत एकदा क्लिअर करतो की शिरीष महाराजांनी त्यांच्या मोबाईलमधील डेटा डिलीट केला याचा अर्थ त्यांच्यावरती काहीतरी चुकीचं काहीतरी होतं म्हणून तो डिलीट केला अशा पद्धतीची माझी भूमिका अजिबात नाही किंवा असण्याचं कारण नाही. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार नाही. मात्र डिलीट का केला गेला याचाही तपास व्हावा इथपर्यंत मी निश्चितपणे सांगणार आहे. दुसरं असं की शिरीष महाराज मोरे हे कुणी लहान व्यक्ती नव्हते. आपल्यापर्यंत आत्तापर्यंत सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचलेली आहे की ते संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज होते. त्याचबरोबर ते एक उत्कृष्ट शिवव्याख्याते होते. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी छत्रपती शिवरायांवरती व्याख्यानं दिलेली होती. त्याचबरोबर छत्रपती संभाजीराजे यांच्यावरतीही त्यांनी अनेक व्याख्यानं दिलेली होती. अतिशय उत्कृष्ट व्याख्याते म्हणून त्यांची ख्याती होती. आणि अशा पद्धतीनं जी व्यक्ती किंवा जे हबप <clears throat> संपूर्ण जगाला ज्ञान देत आहेत अशा पद्धतीच्या व्यक्तीनं अशी आत्महत्या करणं हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे त्यांच्या आत्महत्येचं कारण शोधण्याची जबाबदारीसुद्धा पोलीस प्रशासनाची आहे आणि त्यांनी नेमकं कशामुळे ही आत्महत्या केलेली आहे, आत्महत्या करून त्यांच्या मोबाईलमधील डेटा त्यांनी का डिलीट केलेला आहे याच्यासुद्धा याचं कारणसुद्धा जगासमोर येण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्या कारणाचा तपासही होण्याची आवश्यकता आहे. दुसरं असं की हे जे हबप शिरीष महाराज होते हे फक्त व्याख्याते नव्हते तर ते RSSचे कार्यकर्ते होते. RSS याचा अर्थ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुद्धा ते कार्यकर्ते होते. ते फार खंबीर होते. त्यांचे भाषणं फार खंबीरपणाने ते देत होते. त्यांचं व्याख्यानही अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं होतं. आणि जी व्यक्ती RSSचे कार्यकर्ते सुद्धा आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आहेत, त्या व्यक्तीनं अशा पद्धतीनं काहीतरी आर्थिक कारणासाठी आत्महत्या करणं करावी हे कुठेतरी पटण्यासारखंही नाही. आणि एक एवढी मोठी व्यक्ती अशा पद्धतीने आत्महत्या करते हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. तेव्हा त्यांच्या आत्महत्येची जी काही कारणं असतील ती निश्चितपणे समोर यावीत म्हणून माझा हा छोटासा प्रयत्न आहे. ते फक्त RSSचे कार्यकर्ते होते अशाच पद्धतीनं नाही, तर ते प्रखर हिंदुत्ववादी सुद्धा होते आणि प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेऊन ते जगासमोर आलेले सुद्धा आपण आत्तापर्यंत बघितलेलं होतं. त्यांची वेगवेगळी वक्तव्यसुद्धा आतापर्यंत आलेली होती. त्यांचं एक वक्तव्य अशा पद्धतीनं होतं की ज्यांच्या कपाळी टिळा आहे अशाच व्यक्तीकडून खरेदी करा, ज्यांच्या कपाळी टिळा नाही त्यांच्या अशा व्यक्तीकडून खरेदीसुद्धा करू नका. अशा पद्धतीनं प्रखर हिंदुत्ववादी भूमिका त्यांनी अनेक वेळा घेतलेली होती. लव जिहादच्या विरोधात सुद्धा त्यांनी आपली मतं व्यक्त केलेली होती. अशा पद्धतीची एक खंबीर व्यक्ती किंवा खंबीर व्यक्तिमत्व स्वतःला नेमकं का संपवतं, त्यांच्या आत्महत्येचं निश्चित कारण समोर यावं म्हणून माझा हा प्रयत्न आहे. त्याचबरोबर एक 9-10 महिन्यांपूर्वी जे विशाळ गडावरती जे आंदोलन झालेलं होतं त्यावरती सुद्धा हे हबप शिरीष महाराज उपस्थित होते आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी एक आंदोलन झालेलं होतं. हे सुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे, लक्षात आहे. आणि अशा पद्धतीनं आंदोलनामधला एक व्यक्ती, शिवव्याख्याता असणारा एक व्यक्ती, RSSचे एक कार्यकर्ते आणि त्याचबरोबर कट्टर हिंदुत्ववादी किंवा प्रखर हिंदुत्ववादी असणारी व्यक्ती अशा पद्धतीनं आत्महत्या करते आणि काही रुपयांसाठी, काही पैशांसाठी आत्महत्या करते, हे कुठेतरी मनाला न पटण्यासारखी परिस्थिती आहे किंवा गोष्ट आहे. तेव्हा त्यांच्या आत्महत्येचं अजूनही काही वेगळं कारण आहे का हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. म्हणूनच <clears throat> मी परत परत एक गोष्ट सांगत आहे की त्यांनी मोबाईलमधील डेटा नेमका डिलीट का केला गेलेला आहे याचाही तपास करण्याची आवश्यकता आहे. मी परत परत एक गोष्ट क्लिअर करत आहे की त्यांच्या मोबाईलमध्ये फार काहीतरी चुकीचं होतं म्हणून त्यांनी ते डिलीट केलं असं मी अजिबात बोलत नाही, म्हणत नाही. मात्र <clears throat> मोबाईलमधील डेटा नेमका डिलीट कुठल्या कारणामुळे केला हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामध्ये तर आत्महत्येचं एखाद दुसरं कारण दडलेलं नाही ना, लपलेलं नाही ना, याची सुद्धा तपासणी करण्याची आवश्यकता आहे. दुसरं असं की त्यांनी आत्महत्येपूर्वी 4 चिठ्ठ्या लिहून ठेवलेल्या होत्या, ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्याचं जास्त विश्लेषण मी करणार नाही. जे गोष्ट तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत पोहोचलेली आहे या गोष्टीचं मी जास्त विश्लेषण करणार नाही. मात्र त्या 4 चिठ्ठ्या नेमक्या त्यांनी कोणासाठी लिहिल्या होत्या त्याचं थोडक्यात विश्लेषण मी करणार आहे. पहिली चिठ्ठी त्यांनी आईवडिलांसाठी लिहिलेली आहे. आईवडिलांकडून कशा पद्धतीनं आपण घडलो आणि आपण किती चुकीचं टोकाचं पाऊल उचलत आहोत अशा पद्धतीचं विश्लेषण त्यांनी पहिल्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे. दुसरी चिठ्ठी जी त्यांनी होणारी त्यांची पत्नी प्रियंका यांच्या यांना उद्देशून लिहिलेली आहे. आणि एकंदरीत सांगायचं झालं तर त्यांनी त्या चिठ्ठीमध्ये एक माफीनामा लिहिलेला आहे. कशा पद्धतीनं आपण एकटं सोडून जात आहोत अशा पद्धतीचं विश्लेषण त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी दिलेलं आहे. पत्नीला, होणाऱ्या पत्नीला म्हणजे प्रियंका या होणाऱ्या पत्नीला उद्देशून त्यांनी ही चिठ्ठी लिहिलेली आहे. आणि आपण जी स्वप्न दाखवलेली होती, ज्या ज्या गोष्टी ठरलेल्या होत्या त्या आत्ता पूर्ण होऊ शकत नाही. जे भारत दर्शनाचा त्यांनी उल्लेख केलेला आहे किंवा ज्या कुंभमेळ्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे, या गोष्टी आता होऊ शकत नाहीत आणि त्या गोष्टी पूर्ण होऊ शकत नाहीत, म्हणून त्यांनी <clears throat> माफी मागितलेली आहे. जी स्वप्न दाखवलेली आहे ती स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही किंवा पूर्ण करू शकत नाही, त्याबद्दल त्यांनी एक माफीनामा या चिठ्ठीमध्ये लिहिलेला आहे. तिसरी अजून एक चिठ्ठी आहे जी कुटुंबाला उद्देशून लिहिलेली आहे. आई, वडील, बहीण या सर्वांना उद्देशून त्यांनी ही चिठ्ठी लिहिलेली आहे. आणि अजून एक चिठ्ठी आहे जी त्यांनी मित्रांना उद्देशून लिहिलेली आहे. आणि मित्रांना उद्देशून त्यांनी असं सांगितलेलं आहे की रणांगणामधून किंवा युद्धामधून जो पळून जातो त्याला खरं तर मदत मागण्याचाही अधिकार नसतो, मात्र माझ्यावरती खूप मोठं कर्ज आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी आपण मदत करावी अशा पद्धतीचं एक विनवणी <clears throat> त्यांनी मित्रांना उद्देशून केलेली आहे. त्यांच्यावरती किती कर्ज होतं तर ते 32 लाख इतकं कर्ज होतं. आणि त्यांचा सांगण्याचा हेतू असा होता की माझ्याकडे जी कार आहे ती कार विकल्याच्या नंतर एकूण 7 लाख रुपये येऊ शकतात, मात्र अजूनही 25 लाख रुपये शिल्लक राहतात, जे वडिलांना फेडायचे आहेत, जे कुठून कुठून उपलब्ध केले आहेत ते सर्व माहिती वडिलांना आहे. <clears throat> वडिलांना ते कर्ज फेडण्यासाठी आपण मदत करावी अशा पद्धतीची विनवणी <clears throat> त्यांनी मित्रांना केलेली आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी एक शिवव्याख्याती व्यक्ती, एक संपूर्ण जगाला शिकवणारी व्यक्ती, हबप जे स्वतः अशा पद्धतीनं काही कीर्तनं देत होती, काही व्याख्यानं देत होते आणि अशा एका व्यक्तीने काही आर्थिक मदतीसाठी किंवा आर्थिक गोष्टीसाठी आत्महत्या केलेली आहे. त्यांनी चिठ्ठीमध्ये तर तसंच नमूद केलेलं आहे, मात्र एवढ्याच कारणासाठी ही आत्महत्या झालेली आहे की त्या पाठीमागे अजूनही काही कारण आहे, याचाही तपास होण्याची आवश्यकता आहे. त्याचं कारण परत परत तेच कारण येत आहे की त्यांनी मोबाईलमधील डेटा हा डिलीट केलेला आहे. त्यामध्ये अजून एखादं वेगळं काही कारण लपलेलं आहे का, दडलेलं आहे का, हेही पोलिसांनी तपासण्याची आवश्यकता आहे. कारण त्यांनी मोबाईल डेटा हा डिलीट केलेला आहे याचा अर्थ त्यांच्या आत्महत्येचं गूढ हे वाढलेलं आहे आणि आत्महत्या नेमकी का केली याविषयी त्यांनी चिठ्ठ्यांमधून जरी लिहिलेलं असलं तरीसुद्धा मोबाईल डेटा डिलीट का होतो आणि तोही संपूर्णपणे मोबाईलमधला सगळा डेटा, सगळाच्या सगळा डेटा हा डिलीट झालेला आहे, तेव्हा त्यामध्ये असं काही अजून एखादं कारण आहे का, त्यांना कुणी त्रास दिलेला आहे का, याचाही तपास करण्याची आवश्यकता आहे. आणि अशी एखादी गोष्ट त्यांच्या मोबाईल डेटामधून कदाचित पुढे येऊ शकते, तेव्हा हा डेटा रिट्राईव्ह केला जावा, तो परत मिळवला जावा आणि त्याच्यामधून अशा पद्धतीनं काही चुकीचं अजून एखादं कारण आहे का अशा किंवा तो डेटा त्यांनीच डिलीट केलेला आहे की एखाद्या दुसऱ्या व्यक्तीनं डिलीट केलेला आहे याचाही तपास करण्याची आवश्यकता आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. माझी विनंती आहे, कृपया माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.